नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इकडे कावळ्यांसाठी बघा मटणाचे पीसेस ठेवलेले आहेत आणि पाणीसुद्धा ठेवलेले आहे. मातीचं भांडं होतं पहिलं पाणी ठेवायला, पण आता हे प्लास्टिकचं भांडं आणलेलं आहे आणि खूप सुंदर आहे. आणि कावळे सगळे येऊन मस्त आता त्यांचं खाणं जे आहे ते खात आहेत. तर आज मोरे साहेबांनी घरी मटणसुद्धा आणलेलं आहे आणि मच्छीसुद्धा आणलेली आहे. तर मच्छीमध्ये आणलेले आहे पापलेट, कारण आमची नातवंड आलेली आहेत आणि नातवंडांना आमच्या पापलेटच लागतात. तर बघा मोरे साहेबांनी स्वच्छ पापलेट स्वच्छ धुतलेले आहेत, त्याच्या आतली घाण वगैरे काढलेली आहे आणि स्वच्छ करून ठेवलेले आहेत. एकूण मला वाटते सात पापलेट आणलेले दिसतात आणि पापलेट मोठेसुद्धा आहेत आणि धुतलेले आहेत. तर पहिला मी इकडे आगळ घेते, पूर्ण पापलेटवरती आगळ घालून घेते. आगळ जर नसेल लिंबाचा रससुद्धा तुम्ही घालू शकता, पण माझ्याकडे आगळ आहे तर मी आगळ घालत आहे.
गाडी गाडी बाबा मम्मा चोरी नको मला. मम्मा मम्मा
आगळ खूप सुंदर असं छान आपण पसरून घेऊया.
भूक लागली.
आगळ लावून आपल्याला काय करायचं आहे, थोडा वेळ ठेवून द्यायचा आहे. इकडे आहे हा मालवणी मसाला, मालवणी मसाला लावून घ्यायचा. आता हे सगळे मसाले लावून मी काय करणार आहे, ठेवून देणार आहे. वीस मिनटं तरी असं चांगलं ठेवून देणार आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर ती सुद्धा आपण त्यावरती घालून घेऊया. आणि त्याशिवाय आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. मालवणी मसाला, लाल मिरची पावडर, हळद, मीठ आणि आता इकडे घालते मी लसूण, लसणाची पेस्ट आणि आल्याची पेस्ट, हे सुद्धा मी घरी बनवलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, छानसे सगळे मसाले एकजीव करून छान असं लावून घ्यायचं आहे आणि हातानेच लावून घ्यायचं आहे.
आणि लावून झाल्यानंतर तुम्ही वीस मिनटं किंवा अर्धा तास असेच हे मासे तुम्ही ठेवू शकता. तर बघा, माशांना वरती चिरा मारलेल्या आहेत, त्या चिरांमध्ये सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, हा मसाला घालायचा आहे. दोन्ही साईडने चिरा मारलेले आहेत पापलेटला. आपला डोक्याचा भाग आहे तिथून सुद्धा आतमध्ये मासा मसाला घालायचा आहे. तर मंडळी, तुम्ही कुठल्या पद्धतीने मासे बनवता नक्की सांगा आणि म-, मी बनवलेली पद्धत जी आहे ती तीसुद्धा तुम्ही एकदा ट्राय करा. तर दोन्ही साईडने अगदी सुंदर असे मसाले आपले लावून झालेले आहेत. व्यवस्थित असं हाताने सगळं चोळून घ्यायचं, लावून घ्यायचं आणि दोन्ही बाजूला ज्या चिरा मारलेल्या आहेत त्याच्यावरती, त्याच्या आतमध्ये असं सगळीकडून व्यवस्थित मसाले लावून घ्यायचे. आमच्या शिवांशला, कृष्णला फक्त पापलेटच आवडतात आणि ते सुद्धा अख्खे पापलेट. अख्खे पापलेट असतील ना तरच ते मासे, अदरवाईज तुम्ही सुरमईचे पीसेस किंवा दुसरे कुठलेही मासे जर त्याचे तुकडे केले तर तो मासा होत नाही, असं आमच्या नातवंडांचा गैरसमज आहे. त्याच्यामुळे हे असे अख्खे जे पापलेट असतात ना, हेच त्यांना फक्त मासे माहिती आहेत. तर बघा, सगळ्या माशांना छान मसाला लावून झालेला आहे. आता आपण ठेवून देऊया.
A few moments later.
आत्ता आपल्याला मच्छी फ्राय करायची आहे. त्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, रवा घेतलेला आहे, मालवणी मसाला, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. आता आपण काय करूया, सगळं एकजीव करून घेऊया, कारण आपल्याला पाम्पलेट जो आहे तो चांगला फ्राय करायचा आहे. गॅसवरती पॅन गरम करत ठेवलेलं आहे आणि आता पॅन चांगलं तापलं आहे तर त्याच्यामध्ये आपण तेल घालूया. अगदी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि मसाले लावलेले जे पापलेट आहेत त्यांना आता वेळ बराच वेळ झालेला आहे. तर आता आपण काय करूया, इकडे जे आपण बॅटर बनवलेलं आहे तर त्याच्यामध्ये आता आपण काय करूया, डीप करून घेऊया.
बॅटरलासुद्धा आपल्या हळद, मीठ, मसाला लागला पाहिजे, म्हणजे बॅटरसुद्धा जे आहे तर टेस्टी लागतं. जे पापलेट आहेत ते छान आता आपण काय करूया, डीप करून घेऊया. दोन्ही साईडनी व्यवस्थित दाबून आपल्याला असं हे बॅटर लावून घ्यायचं आहे. तोपर्यंत पॅनसुद्धा आपला छान कडकडीत झालेला आहे तेल. आता पॅनमध्ये काय करूया आपण, घेऊ घालून घेऊया पापलेट जो आहे तो आता आपण काय करायचं, पॅनमध्ये सोडूया. त्याआधी काय करायचं, आपल्याला लसूण घ्यायचा आहे. लसूण चेचलेला लसूण, तर तो लसूण चेचलेला आता आपल्याला काय करायचं आहे, तेलामध्ये घालायचा आहे आणि मग त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, पापलेट ठेवायचं आहे. तर लसणीवरचा जो पापलेट फ्राय आहे ना, अप्रतिम लागतो. कधी तुम्ही खरंच ट्राय करून बघा. तर जेव्हा जेव्हा आता पापलेट इकडे सोडणार तर तेव्हा तेव्हा लसूण घालणार, ठेचलेला लसूण चांगला खलबत्त्यामध्ये लसूण ठेचायचा आणि तो तेलात घालायचा आणि त्याच्यावरती बरोबर असा पापलेट सोडून घ्यायचा. लसणीवरचा जो पापलेट आहे ना तो अप्रतिम लागतो, त्याची टेस्ट अप्रतिम लागते, खायला खरंच खूप भारी लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. तोपर्यंत बाकीचे जे पापलेट आहेत त्याला आपण काय करूया, बॅटर लावून घेऊया.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Krishnal, तुला पापलेट खायचा आहे ना?
हा.
इकडे तुला पापलेट दाखवते इकडे.
Twelve, thirteen, fourteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen.
तर पापलेट पाहू शकता एकाच साईडने खूप सुंदर असा छान फ्राय होत आहे. आणि पापलेट मोठे आहेत त्याच्यामुळं एका पॅनमध्ये एकच पापलेट बघा आपला घातलेला आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, पापलेट जो आहे तो पलटायचा आहे. तर खालून एक उलातनं घातलेलं आहे आणि वरून बघा एक उलातनं ठेवलेलं आहे आणि पापलेटला अगदी अलगद उचललेलं आहे.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, thirteen, fourteen, fifteen, eighteen, nineteen, thirty.
आणि पापलेट तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा भाजलेला आहे आणि लसणीचा जो मस्त असा खरपूस वास जो आहे तो सुद्धा अगदी सुंदर सुटलेला आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा मी पापलेट काही फ्राय करायला ठेवलेले आहेत आणि हा आपला पापलेट जो आहे तो चांगला फ्राय झालेला आहे. तर इकडे मी केळीचं पान घेतलेलं आहे आणि केळीच्या पानावरती मी हा पापलेट बघा आता काढत आहे. अप्रतिम बघा दोन्ही साईडने आपला पापलेट जो आहे अप्रतिम असा फ्राय झालेला आहे. आणि दुसऱ्या पॅनमध्ये सुद्धा मी पापलेट फ्राय करण्यासाठी घातलेले आहेत, ते सुद्धा आता झालेले आहेत. तर बघा एका केळीच्या पानावरती मी चार पापलेट ठेवते. तर तुम्हाला हे जे पापलेट आहेत लसणीवरची पपली पापलेट फ्राय तुम्हाला नक्की आवडतील अशी मी आशा करते आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आपल्या चॅनेलवरती जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. तर दुसरीकडे आपण आता एक केळीचं पान घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती सुद्धा एक पापलेट ठेवून थोडं गार्निश करणार आहे. तर बघा आता थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि तुम्ही गार्निशिंगसाठी टमाटर किंवा लिंबू वगैरे असं सुद्धा ठेवू शकता. तर मी काही टमाटरच्या स्लाईस आणि लिंबूच्या स्लाईससुद्धा अशा ठेवणार आहे. तुम्हाला नक्की आवडलं असेल, तुम्हीसुद्धा बनवून पहा. मग मंडळी कसा वाटला पापलेट? अख्खा लसणीवरचा पापलेट कसा वाटला? हे जे मी पापलेट बनवलेत ना हे माझ्या शिवांश आणि कृष्णासाठी बनवलेले आहेत. आता दुसरीकडे सुद्धा एका केळीच्या पानावरती एक पापलेट आणि त्याच्यावरती थोडा एक स्लाईस लिंबू आणि टमाटरचा ठेवलेला आहे, कढीपत्ता मिरचीसुद्धा ठेवलेली आहे. तुम्हाला नक्की आवडलं असेल अशी मी आशा करते. चला तर मंडळी काळजी घ्या आणि नक्की पापलेट अशा पद्धतीने लसणीवरती फ्राय करून पहा आणि तुम्ही बनवलेल्या पापलेटची टेस्ट कशी लागली नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग काळजी घ्या, बाय बाय.